वसई विरारच्या आशाताई सुमनताई यादव या कर्तव्य निवडणुकीचं बजावण्यासाठी ग्रामीण भागामध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. ते जात असताना, त्यांची ड्युटीवर जात असताना, निवडणुकीच्या कामासाठी त्या जात असताना त्यांचा अपघात झाला आणि आशाताई सुमनताई यादव यांचं निधन झालेलं आहे. या घटनेचा अतिशय वेदना होत आहेत की एक आशाताई कर्तव्य बजावत असताना दुःखद निधन होतं आहे. मात्र बहुसंख्य आशाताई या कामावर जात असताना दिवसभर काम करून घेतलं, मात्र शासनाने याचा मोबदला दिला नाही. एका आशाताई शहरी भागात काम करत असताना त्यांना ग्रामीण भागामध्ये ड्युटी कशी लागली याचासुद्धा विचार करावा लागेल. वसई विरार ह्या नगरपालिकेच्या क्षेत्रात त्या काम करत होत्या, त्यांना कासाठी ग्रामीण भागात ड्युटीवर पाठवलं हा प्रश्न आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. एका आशाताईचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून ह्या घटनेची चौकशी होऊन आशाताईला न्याय मिळावा यासाठी आयटकच्या वतीने, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने पाठपुरावा आम्ही करू. आशाताई सुमनताई यादव यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. महाराष्ट्र शासनाने निवडणुकीच्या कामात आशाताईंना बहुसंख्य ठिकाणी मोफत राबवून घेतलेला आहे. संघटनेच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिले आहेत, निवडणूक आयुक्तांना निवेदन दिले आहेत आणि आशाताई ह्या मानधनावर काम करतात, त्यांना ज्या दिवशी जे काम करतात त्याचा मोबदला भेटला पाहिजे ही माफक अपेक्षा आम्ही केली. बहुसंख्य ठिकाणी काल फोन येत होते की आशाताईंना सही करू दिली नाही केंद्रप्रमुखाने, त्या ठिकाणी पैसे उरलेले असताना त्यांना पैसे देण्यात आले नाहीत आणि म्हणून अशा प्रकारचं आशाताईंना वागणूक देणं या गोष्टीचा सरकारचा मी निषेध व्यक्त करतो. निवडणूक आयोगाकडे सुद्धा आम्ही याची लेखी तक्रार केलेली आहे. आजसुद्धा ती लेखी तक्रार करून आम्ही पाठपुरावा करू आणि आपल्या आशाताई आपलं आरोग्याचं काम सोडून निवडणुकीच्या कामात त्यांना आज गुंतवण्यात आलं. निवडणुकीचं काम हे देशासाठी महत्त्वाचं असतं हे मान्य आहे, परंतु त्याचा मोबदला दिला जायला पाहिजे. त्यांचा जो मृत्यू झालेला आहे त्या कुटुंबियाची दखल घेऊन त्या कुटुंबियांना शासनाने भरीव मदत केली पाहिजे अशी मागणी मी ह्या निमित्ताने आयटकच्या वतीने करत आहेत. आशाताई सुमन यादव यांना आशा गटप्रवर्तक संघटना महाराष्ट्रातील 75,000 आशा, त्याचप्रमाणे 4,000 गटप्रवर्तकांच्या वतीने त्यांना अभिवादन करतो. आरोग्य विभागाच्या वतीने लाल सलाम करतो. त्या यादव कुटुंबियाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि यापुढील काळात अशा घटना घडू नयेत यासाठी सुद्धा सर्व मिळून प्रयत्न करूया, इतक्या ठिकाणी बोलतो. सुमनताई यादव यांची आठवण नेहमी आपल्याला राहील. त्यांनी कोरोना काळातही चांगलं काम केलेलं होतं. या आशाताईला लाल सलाम. जय भीम, जय शिवराय.